केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केले गेले. ठाकरे गटाकडून मुंबईमध्ये हे आंदोलन केलंय. डॉक्टर आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध केला गेला. आमदार दगडू सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं गेलंय. तर मुंबईमध्ये आंदोलन केलं गेलं. ठाकरे गटाकडून आंदोलनाचं आयोजन केलं गेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मुंबईत या आंदोलनाचं आयोजन केलं गेलं होतं. आमदार दगडू सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं गेलं. ठाकरे गटाकडून मुंबईमध्ये आंदोलन केलं गेलं होतं. याबाबत आंदोलकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूयात.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये याचे पडसाद जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर कालपासून मुंबईत देखील याचे पडसाद जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंत्रालयाबाहेर Congress ने आंदोलन केलेलं असेल, दादरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आंदोलन केलं असेल पक्षाकडून. आता देखील मोठ्या प्रमाणात राजगृह येथे दादरच्या काही आंबेडकरवादी कार्यकर्ते आहेत, त्यांनी आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. आपण काही अनुयायांशी आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत कॉम्रेड संतोष मोरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, अमित शहा यांनी एक वक्तव्य केलं की आंबेडकर ही फॅशन झालेली आहे, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन जे आहेत ती सुरू झालेली आहेत. आता तुम्ही देखील आंदोलन करताय, काय बोल सांगा?
नाही, आमचं म्हणणं आहे की ज्या देशाची घटना बाबासाहेबांनी लिहिली त्या घटनाकार शिल्पकार घटनाकारांविषयी आणि शिल्पकाराविषयी अशा तऱ्हेने बोलणं हा त्यांचा अवमान आहे. आणि बाबासाहेबांच्यामुळे या देशातल्या शोषित दलित कष्टकरी समूहांना न्याय हक्क मिळाले, समानता मिळालेली आहे. आणि अशांच्या विषयी हा जो मनुवादी विचाराचा गृहमंत्री आहे काय, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि जाहीरपणे माफी मागितली पाहिजे राज्यसभेमध्ये, ही आमची मागणी आहे.
हो, बाबासाहेबामुळं ते जगतात करतात, पण त्यांच्यासाठी अशी नावाची खराबी कशाला करायला पाहिजे? आ बाबासाहेब हायमुळं तर सगळं चांगलं आहे आमचं. आ या गोष्टीसाठी करायची गरज काय आहे त्यांना? माफी मागायला पाहिजे त्यांनी.
मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा संपूर्ण देशभरात अशा पद्धतीचं आंदोलन जे आहे हे आंबेडकरी अनुयायी असतील किंवा विरोधी इंडिया अलायन्स असेल यांच्याकडून करण्यात येत आहे. कॅमेरामॅन अक्षयसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.